कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू अभियानाचा चोपडा तालुक्यास्तरीय शुभारंभ. स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन अंतर्गत कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू या विशेष मोहिमेचा तालुकास्तरीय शुभारंभ एक मे दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत खडगाव येथे आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते पार पडला. या अभियानाचा उद्देश ग्रामीण भागात दृश्यमान व शाश्वत स्वच्छतेकडे वाटचाल करणे, कचरा व्यवस्थापन सुधारणे आणि सेंद्रिय खत निर्मितीला प्रोत्साहन देणे हा आहे. मोहीम एक मे ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवली जाणार आहे. या कार्यक्रमाला गटविकास अधिकारी अनिल विसावे, विस्तार अधिकारी पंचायत समिती जितेंद्र पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी उत्तम चव्हाण, तालुका समन्वयक जितेंद्र महाजन, सरपंच कविता चव्हाण, उपसरपंच रवींद्र पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी सांगितले की गाव पातळीवर व कुटुंब पातळीवर कचरा वर्गीकरण करून कंपोस्ट खड्ड्यांमध्ये सेंद्रिय कचरा टाकल्यास शेतकऱ्यांना सेंद्रिय खत मिळू शकते, जे आरोग्यास हितकारक आहे. ही मोहीम प्रत्येक गावात प्रभावीपणे राबवली गेली पाहिजे. या अभियानाची प्रमुख उद्दिष्टे: गावांची दृश्यमान व शाश्वत स्वच्छता, कचऱ्याचे वर्गीकरण आणि सेंद्रिय कचऱ्याचे व्यवस्थापन, ग्रामीण जनतेत स्वच्छतेविषयी जागरूकता, घनकचरा व्यवस्थापनात सुधारणा व पर्यावरणपूरक उपाययोजना. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन तालुका समन्वयक जितेंद्र महाजन यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत अधिकारी मंगेश धनगर, शिपाई बाळू भेल व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली.
पण दुर्दैवाने काही गोष्टी घडतात, त्या गोष्टी आपण टाळायला पाहिजे. पाण्याचा मोठ्या प्रमाणात उपसा आपण करतो आहोत. हे नायट्रेट मोठ्या प्रमाणात वापरतो म्हणून आपल्या या जिल्ह्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण वाढून गेलं पाण्यामध्ये, म्हणून नायट्रेट आपल्याला कमी करावं लागतं. त्याचप्रमाणे आता लिंब आहे, हा कडुलिंब, याची पानं, याच्या ज्या आपण त्या हे असतात बिया, ज्याला निमोणी म्हणतो, ही जरी जमा करून ठेवली आणि त्याचा आग बनवून जरी आपण शेतावरती मारला तरी किड्यांना मोठा बंदोबस्त होतो. हे टेक्निक आपल्याला शिकावं लागणार. कापसाचं उत्पादन दिवसेंदिवस कमी होत चालले. जगाच्या मार्केटचा जर विचार केला आपण तर जगामध्ये कापसाचं उत्पादन आपल्यापेक्षा वाढले, त्याचप्रमाणे त्याची जी लांबी ती वाढलेली आणि त्याची स्ट्रेंथ जी असते ती वाढलेली. कदाचित यावर्षी कापसाचं उत्पादन आपल्याकडे कमी झाल्यामुळे पेराही कमी होईल. ऊस आपल्याकडे लागायचा, पण दुर्दैवाने आपला कारखाना बंद पडल्यामुळे तो चालू आहे बंद सारखा, चालू बंद सारखा, त्याच्याही ऊस जो आहे हा ऊस कमी झालेला आहे. मग आपली नैसर्गिक स्थिती जी आहे, जी आपल्याला अन्नधान्य देते, आपलं कुटुंब पोसते, हिचं संवर्धन करणं हिला व्यवस्थित ठेवणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य, म्हणून आपल्याला विनंती करणार की ह्या चांगल्या प्रोग्रामचा आपण चांगला फायदा घ्या आणि याच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये नैसर्गिक खत टाका, जेणेकरून आपल्या शेताचा पोत टिकून राहील आणि भविष्यात आपल्या मुलांनाही शेती, मुलांनी शिकलं पाहिजे, मुलांना चांगलं शिक्षण द्या, चांगलं शिक्षण देऊन चांगलं नागरिक घडवा. त्यांना त्यांच्या बुद्धीच्या जोरावरती जर गव्हर्नमेंटची नोकरी भेटली तर त्यासारखा आनंद नाही. गव्हर्नमेंटची नोकरी भेटली म्हणजे पुढच्या दोन पिढ्यांचा अतिशय व्यवस्थित त्यांचा मार्ग लागून जातो. दोन काय सात पिढ्यांचाही मार्ग लागू शकतो. पण आज नोकऱ्या कमी होत चाललेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की पेपरला येतं की नोकऱ्या कमी होत आहेत, जे नोकरीला लागले त्यांनाही काढलं जात आहे. हे काढलं जात असताना आपण भविष्यामध्ये आपल्याला जर टिकायचं असेल तर आपण त्या कॉम्पिटिशनला उतरलं पाहिजे. पूर्वी होतं, पुढाऱ्यांना पकडलं, त्यांची चिठ्ठी नेली की नोकरी लागून जायची. आता तसा प्रकार राहिला नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, तुम्ही मार्कांच्या आणि म्हणजे मार्क पाडल्यावरती म्हणजे बुद्धीच्या जोरावरतीच तुम्हाला नोकरी उपलब्ध होणार आहे. ही जी कॉम्पिटिशन चालू आहे, या कॉम्पिटिशनमध्ये तू जर उतरला आणि व्यवस्थित झाला तरच तुला नोकरी लागेल, नाही तर शेतीच करायला. शेतीचं असं झालंय, असं म्हणतात पूर्वी लोक म्हणायचे, दराची माती दरालाच लागते बुवा, म्हणजे शेती किती उत्पादन आलं तर त्या शेतीमध्ये जातं. एवढं आहे की माणूस खाऊन पिऊन आनंदी असतो, त्याचा व्यायाम होतो, त्याचं शरीर चांगलं राहतं. पण दोन पैसे ज्यावेळेला काही घरात कार्य आलं, घरात काही संकट आलं, त्यावेळेला दोन पैसे हाताशी राहत नाही, याच्या त्याच्याकडनं कर्ज घ्यावं लागतं. आणि मग कर्जामध्ये गेला शेतकरी की हळूहळू ते कर्ज फिटत नाही आणि मग ते वेगळ्या कालचक्रामध्ये फसतो. या सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला जर चांगली शेती करायची असेल, आपली शेती सुंदर ठेवायची असेल, निसर्गाचा बॅलन्स ठेवायचा असेल, जम आपल्या जे म्हणतो मानव जातीचं कल्याण करायचं असेल तर आपण नैसर्गिक पद्धतीने शेती करावी आणि शासनाच्या चांगल्या कार्यक्रमाचा उपयोग घ्यावा, याचा जास्तीत जास्त प्रमाणात खत निर्मिती करण्यासाठी आपण प्रयत्न करावी, ही विनंती या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना करतो, आपल्या साऱ्यांना. रवी भाऊ मॅडमांना आणत चला, ते सरपंच आहेत, सरपंचाचं कर्तव्य त्यांनी आलं पाहिजे, आपण त्यांनाही शिकू द्या ना. आता सर्वीकडे पन्नास टक्के लेडीज आहेत, त्या केव्हा जातील? मुली आता खांद्याला खांदा लावून जात आहेत, सर्वीकडे जातात, त्यांनाही माहिती होऊ द्या. त्यांचं शेवटी बघा, घरी आपलं घर चालवायचं तर नवरा बायको हे समसमान चालेल, याचा जास्तीत जास्त फायदा आपण घेतला पाहिजे. कंपोस्ट खत करत असताना त्यांनी ज्या पद्धतीने साहेबांनी सांगितलं की दहा बाय पाच बाय तीन असा खड्डा खोदून आपल्या घरामध्ये असलेलं जे आजूबाजूचा कचरा असेल, शेणखत असेल, सर्व एकत्र टाकलं तर त्या कचऱ्याचं पाच महिन्यानंतर एक चांगल्या खतामध्ये, कंपोस्ट खतामध्ये रूपांतर साडेचार महिन्यानंतर ते कंपोस्ट खत तयार होतं. हे नैसर्गिक पद्धत आहे. आपण पीक घेतच असताना सुद्धा आता लोक लावत नाही, पण पूर्वी असं होतं, मूंग उडीद पेरले जायचे, मूंग पेरले जायचं, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया जे होते हे बॅक्टेरिया वाढायचे जमिनीतले, आणि बॅक्टेरिया जमिनीतले वाढले की आपल्या पिकाची क्षमता, उत्पादन क्षमता वाढायची. पण आपण ते पिकं आता घेणं बंद केलं.
मोठ्या प्रमाणात आपण केळीच घेतोय आणि हे केळी घेत असल्यामुळे आपण ही जी नैसर्गिक पिकं जी निसर्गामध्ये बदल घडायचे आणि आपल्या जमिनीचा पोत चांगला राखायची, ही पिकं घेणे आपण बंद केल्यामुळे आपल्याला फर्टिलायझर वापरावं लागतं आणि त्या फर्टिलायझरचे दुष्परिणाम आपल्यासमोर. आज आपण जे पाणी पितो विहिरींचं किंवा बोरिंगचं, तेही धोकादायक आहे. त्याच्याने किडनीचे आजार वाढत आहे, कॅन्सरचे आजार वाढत आहे. कारण आपण जे मारलेलं असतं केमिकल, नायट्रेट असेल, पोटॅशियम असेल, मॅग्नेशियम असेल, फॉस्फरस असेल, जे जे केमिकल आपण मारतो हा विचारच करत नाही. शेजारच्याने मारला फॉस्फरस, आपण हे फॉस्फरस टाकलं. शेजारच्याने जर दोन पोते युरिया टाकलं तर आपण तीन पोते युरिया टाकून देतो. आपल्या गरज आहे का आपल्या मातीला? आपल्या शेतामध्ये युरियाचं पर्सेंटेज किती आहे, फॉस्फरसचं पर्सेंटेज किती आहे, कॅल्शियमचं पर्सेंटेज किती आहे, मॅग्नेशियमचं पर्सेंटेज किती आहे जमिनीमध्ये, आपण ते शोध घेतला पाहिजे. आरोग्य पत्रिका कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला भेटतात. नसेल भेटेल तर मी आपल्या ग्रामपंचायतच्या मेंबरांना सांगेल की आपण कृषीवाल्यांकडे जा आणि त्यांना गावामध्ये येऊन प्रत्येकाच्या शेतीचं पी एच घ्यायला लावा की त्या शेतीमध्ये मातीमध्ये कोणकोणचे इन्ग्रेडियंट आहेत आणि कोणचे कमी, जे कमी असेल ते टाका. मुळातच जे जास्त आहे तेच आपण टाकतोय. ते टाकून काय करतोय आपण आपल्या शेतीचा चांगलं, जी आपली म्हणतो माते, धरणी माता, आमची माता जी आम्हाला अन्नधान्य देते, आम्हाला जगवते, आईप्रमाणेच तिची आपण सेवा करतो. एखाद्या वेळेला दुर्दैव असतं, काही घट घरात घटना घडली तरी आपण ते बाजूला ठेवतो आणि शेतीचं काम आधी करतो. एवढं आपलं त्या मातीवर प्रेम आहे, कारण शेवटी आपल्या कुटुंबाचं पालनपोषण ती माता करत असते, माती करत असते. हे करत असताना आपलं कर्तव्य आहे की आपण सुद्धा या गोष्टींचं लक्ष दिलं पाहिजे. जास्त प्रमाणात फर्टिलायझर वापरल्याचे दुष्परिणाम आपण पाहिलेच आहेत. उत्पादन जरूर वाढलं असेल पण त्याबरोबर रोगराई वाढली. मग हे उत्पादन वाढवण्यासाठी इतर हे जैविक जे घटक आहेत हे जर आपण उपयोगात आणले तर आपण निसर्गाचा बॅलन्स सुद्धा ठेवू आणि मानवजातीचं कल्याण सुद्धा करू. पण दुर्दैवाने तसं होत नाही. प्रत्येक माणसाला वाटतं की एकाच वर्षामध्ये माझ्याकडे करोडोचं पीक आलं पाहिजे आणि मी श्रीमंत झाला पाहिजे. निसर्गाला द्यायचं असेल तर निसर्ग खूप देतो आणि निसर्गाला घेऊन जायचं असेल की हातात तोंडाशी आलेला घास, वादळ होतं, गारपीट होते किंवा पाऊसच पडत नाही. म्हणून आपण निसर्गाशी खेळ न मांडता निसर्गाच्या बरोबर समायोजन करून जर आपली शेती केली तर आपला देश आणि आपल्या शेतीसाठी उत्पादन वाढण्यासाठी आपण नैसर्गिक ज्या ऐवजी रासायनिक खतं वापरायला लागलो. त्या रासायनिक खतामुळे दुष्परिणाम आता जाणवायला लागले. या रासायनिक खतामध्ये उत्पादन जरी वाढलं असेल तर त्या उत्पादनाबरोबरच वेगवेगळे आजार, वेगवेगळे रोग याचा मोठ्या प्रमाणात प्रसार झाला आणि प्रचार कंटिन्यू त्याचा प्रचार प्रसार होत राहिला.
आपण बघतो की पूर्वी कधीतरी एखादी गावात आजारी माणूस असायचा, ज्याला कॅन्सर झालाय किंवा इतर कुठला काही प्रॉब्लेम झाले. आता ज्यावेळेला आम्ही जातो, दुर्दैवाने काही ठिकाणी दुःखद प्रसंगाला जावं लागतं. दहा पैकी तीन ते चार व्यक्ती ह्या कॅन्सरने गेलेल्या असतात. हे जाण्यामागचं कारण का? तर मोठ्या प्रमाणात आपण आज केमिकल जे आहे ते केमिकल आपल्या शेतीवरती फवारणी करतोय, त्या केमिकलचे दुष्परिणाम आता जाणवायला लागले. शासनाने हा विचार केला की नैसर्गिक शेती आपल्याला केली पाहिजे, म्हणून आपण शासनाच्या वतीने जनतेला जनजागृती या माध्यमातून केलं आणि आपल्या घरातच जर आपण हे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.